हॅलो एव्हरीवन आणि गुड मॉर्निंग. आज आहे रंगपंचमी. सकाळची सगळी कामं आवरली आहेत आणि चित्रकनी ब्रेकफास्टसाठी पोहे आणलेत, इंदोरी पोहे छानसे. तर आम्ही ते ब्रेकफास्ट करणार आहोत.
तर हे आहे इंदोरी पोहे, त्याच्यावर खूप सगळं छानसं सॅलड आलं होतं आणि शेव आणि बुंदी पण होती. त्याच्यानंतर आम्ही चित्रकच्या ज्या काकी आहे त्यांच्या घरी पोचलो सेलिब्रेट करायला आणि तुम्ही पाहू शकतात की we are ready to celebrate. आम्ही वेट करत होतो सगळ्यांचं आणि अशा रीतीने रंग लावून, म्हणजे नॅचरल कलर्सच होते ते, आणि असे भिजलो पाणी वगैरे आणि आम्ही खेळलो, सेलिब्रेट केली. त्याच्यानंतर मस्तपैकी अंघोळ करून घेतली आणि इतकं सगळं खेळल्यानंतर दुपारच्या वेळेस भूक तर लागणारच. तर आम्ही मस्त लंचमध्ये असे वडा, सांबार, चटणी हे सगळं खाल्लं आणि सांबार खरंच खूप छान झालं होतं. तर लंचची मज्जा आली करायला. तर अशा रीतीने आम्ही लंच केलं.
हॅलो, तर दुपारी जेवल्यानंतर आम्ही मस्तपैकी झोपलो आणि आता काय करायचं, तर आम्ही रेडी झालो आहे. तर चित्रकनी मूवीची तिकीट्स बुक केली आहे. गुजराती मूवी आहे, तर आम्ही सगळे मूवी पाहायला जातो आहे आणि नंतर बाहेरच डिनर करू. So here I am ready आणि पहा, कॉडसेट मी घातला आहे अशा रीतीने and we are ready for the movie.
आणि डिनरमध्ये हे सेवसळ खाल्ली, बाकी सगळ्यांना तेच खायचं होतं.
तर we are back at home आणि असा होता आमचा रंगपंचमी धुळेटीचा दिवस. So thank you for watching video. Bye.